नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी Ajay तुमचं स्वागत करत आहे. आपण बनवू निफ्टी बँक निफ्टीसाठी अनालिसिस, त्याचबरोबर काही स्टॉक्स अनालिसिस. चला आता मग सुरू करूया. निफ्टी नवीन सेटअप बनवणार नाही, हा तोच सेटअप आपण ठेवायचा आहे. याच्या पाठचं कारण काय, मार्केटने जवळपास कालची जी लेवल होती ही तोडली नाही. ह्याच रेंजच्या आसपास आपल्याला थोडक्यात काय बुलिश टू साईडवेज मोमेंटम बघायला मिळाली, हे लक्षात असू द्या. इथे ओपन झालं ह्या रेंजच्या आसपास, इथून वरच्या दिशेने गेलं थोडंफार का असताना जर कॉल बाय केला असेल तर एक चांगलं एका रेंजमध्ये होतं मार्केट, त्यामुळे थोडक्यात काय चांगला प्रॉफिट थोडंफार काय तुम्हाला एक बघायला मिळालेलं आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, आपण ट्रेंड लाईन जी आहे ही फक्त आता थोडीफार चेंज करायची आहे, ती म्हणजे इथून ती अशी कशी चेंज करायची, अशी ट्रेंड लाईन आता चेंज करायची बस. आता मार्केटमध्ये ट्रेड कसा होईल, सर्वप्रथम जस्ट अ सेकंड, सर्वप्रथम लक्षात घ्या मार्केट एकवीस हजार नऊशे चौसष्ट म्हणजे जवळपास काय ऑल टाइम हायच्या लेवलच्या आसपास आहे, हे क्लिअर कट आपल्याला बघायला मिळेल. ठीक आहे, निफ्टी बँक सॉरी निफ्टी जर एकवीस हजार नऊशे चौसष्ट म्हणजे किंवा जवळपास आपण म्हणू शकतो एकवीस हजार नऊशे साठ ते एक ते म्हणू शकतो एकवीस हजार आठशे ऐंशी या रेंजमध्ये कुठेतरी ओपन झाला तर ही आपल्यासाठी नो ट्रेडिंग झोन आहे. इथून ओपन होऊन जर मार्केट वरच्या दिशेने जात असेल, कोणती ह्या रेंजमध्ये कुठेतरी ओपन होऊन मार्केट वरच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करत असेल तर बिंदास एकवीस हजार नऊशे चौसष्ट वरती टिकलं तर बिंदास हे दोन टार्गेट्स आपण बॅक टू बॅक घेण्याचा प्रयत्न करू. पण इथून मार्केट खाली आलं तर लक्षात घ्या लगेच सेल करायचा प्रयत्न करू नका, सेलिंगची रेंज आहे थोडीफार खाली येईल, ती म्हणजे ही जी लेवल आहे म्हणजे जवळपास काय एकवीस हजार आठशे ऐंशीच्या खाली कुठेतरी टिकलं तर थोडा काय असणार पुलबॅकसाठी किंचित वीस पॉईंटच्या आसपास तुम्ही पुट बाय करून टार्गेट घेण्याचा प्रयत्न करू शकता आणि घेताना I T एमच घ्या, हे लक्षात घ्या. ओ टी एम घेण्याचा प्रयत्न करू नका, कमी किमतीत भेटतात म्हणून, हे लक्षात घ्या. पण फुल पॉवरने सेल करण्यासाठी आपली लेवल आहे ती म्हणजे एकवीस आठशेच्या खाली टिकलं तर, पण सध्या तरी एकवीस आठशेच्या वरती मार्केट होल्ड केलेलं आहे, ही चांगली पॉझिटिव्ह गोष्ट आहे. गॅप अप मार्केट ओपन झाला तर लक्षात घ्या सुरुवातीची गॅप अप झाल्यानंतर जोपर्यंत ही लेवल तोडत नाही तोपर्यंत बाय करण्याचा प्रयत्न करू नका किंवा कॉल ऑप्शन जो आहे ठीक आहे हा बाय करायचा प्रयत्न करू नका. कधीपर्यंत, जोपर्यंत ही जी लेवल आहे याच्यावरती जेव्हा ही पास करत नाही तोपर्यंत बाय करायचा प्रयत्न करू नका. नाही तर काय होईल, इथे कुठेतरी ओपन होऊन परत मार्केट खाली येईल आणि त्याच्यामध्ये तुम्ही जर कॉल बाय करायला गेला तर डेफिनेटली लॉस होईल, हे लक्षात असू द्या. सो एक व्यवस्थित मार्केट इथून वरच्या एक चांगली कॅन्डल बनवून जाऊ देत, जसं जाईल तसं डेफिनेटली तुम्ही त्याच्यावरती काय कॉल बाय करून एक टार्गेट तुम्ही घेण्याचा प्रयत्न आरामात करू शकता. ठीक आहे, माझ्या मते निफ्टीचं अनालिसिस समजले, सिम्पल सरळ साध्या सोप्या भाषेत, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर आपण जातो बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीचा विचार केला तर बँक निफ्टी सुद्धा तशीच आहे जशी निफ्टीचा विचार केला तर थोडक्यात काय रेंजमध्ये साईडवेज आपल्याला एक्सपायरी बँक निफ्टीची बघायला मिळाली, हे लक्षात असले. त्याचबरोबर आता इथे बघा थोडंफार ही लेवल आहे ती अशी एक ट्रेंड लाईन काढून घेऊया. ठीक आहे, करंटमध्ये बँक निफ्टी सुद्धा ह्या रेंजमध्ये ट्रेड होताना बघायला मिळते. त्यामुळे बाईंगची रेंज जी आहे बँक निफ्टीसाठी थोडीफार मोठी आपण करूया, ती म्हणजे सेहेचाळीस हजार. सेहेचाळीस हजारच्या वरती टिकलं तर आपण बँक निफ्टी बाय करायचा प्रयत्न करू शकतो. अन्यथा जर तुम्हाला लगेच बाय करायचा विचार करत असेल किंवा ह्या रेंजमध्ये ओपन होऊन जर वरच्या जात असेल तर आपण म्हणू काय शकतो, एक पंचेचाळीस हजार आठशेच्या वरती टिकलं तर बिंदास तुम्ही ह्या लेवलच्या वरती कॉल बाय करून हे पहिलं टार्गेट घेऊ शकता सेहेचाळीस हजारचा, दुसरं टार्गेट सेहेचाळीस तीनशेचं कशामध्ये, बँक निफ्टीमध्ये. पण जर पुट बाय करायचं असेल त्याची लेवल हीच आहे, पंचेचाळीस हजार चारशे सव्वीसच्या खाली टिकला तरच तुम्ही पुट बाय करून खालच्या टार्गेट घेऊ शकता. पण हे इथे ओपन जरा ट्रेंड लाईन जर तोडून खाली येत असेल तर डेफिनेटली ह्याच्या खाली कुठेतरी जर रिस्की तुम्ही ट्रेड घेऊ शकत असाल, थोडेफार रिस्क घेण्याचा प्रयत्न करत असाल, डेफिनेटली ते जवळपास म्हटलं तर चाळीस पन्नास पॉईंटचं टार्गेट तुम्हाला असंच या रेंजमध्ये बघायला मिळू शकतं, हे लक्षात असू द्या. ठीक आहे. त्याचबरोबर जर गॅप ओपन झाला तर सेहेचाळीस हजारच्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे. सेहेचाळीस हजार ते एक पंचेचाळीस आठशे या रेंजमध्ये कुठेतरी होल्ड करणं गरजेचं आहे. या रेंजमध्ये होल्ड केलं तरच तुम्ही बाय करण्याचा प्रयत्न करा. गॅप अप झाला तर, अन्यथा करू नका. गॅप अप झाला तर ही लेवल क्रॉस करणं गरजेचं आहे, म्हणजे सेहेचाळीस हजारची, लक्षात असू द्या. पण गॅप डाऊन मार्केट ओपन झालं तर लक्षात घ्या पंचेचाळीस चारशे सव्वीसच्या खाली टिकलं तरच तुम्हाला सेल करायचं आहे, अन्यथा तुम्हाला सेल करायचं नाही आहे, हे लक्षात घ्या. माझ्या मते निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस जसं साईडवेज मार्केट आहे त्याच्यामुळे आहे तोच सेटअप आपण वापरायचा आणि त्याच सेटअपवरती अनालिसिस करायचं आहे. तिथून आपण थेट काय करतोय, जातोय उडी मारतोय ती म्हणजे I R T C I R C T C sorry Indian Railway Tour Corporation. ठीक आहे, हा जो स्टॉक आहे एक चांगला मुवमेंटला बघायला मिळालेला आहे. ठीक आहे, करंटमध्ये ब्रेकआउटला बघायला मिळतो, आपण पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती बघायला मिळतो, हजारपर्यंत गेला, त्यानंतर ही थोडीफार डाऊन मुवमेंट आली, आता ब्रेकआउट रेंज झिरो होती, मग जवळपास काय नऊशे सत्तरच्या वरती हा शेअर टिकला. कुठली लेवल आहे, नऊशे सत्तरच्या वर टिकला तर डेफिनेटली आपण एक बाय करायचा प्रयत्न करू शकतो. स्टॉप लॉस जर नऊशे साठच्या आसपास कुठेतरी ठेवण्याचा प्रयत्न करा, कशामध्ये, I R C T C मध्ये. त्याचबरोबर आपण जाऊ ते म्हणजे H D F C A M C. ठीक आहे, हा सुद्धा एक चांगला शेअर आहे. आज जवळपास काय एक नवीन ऑल्ट एक हाय हाय तोडण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे, कुठे, या रेंजच्या आसपास. सो आणि होल्ड करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे बाय करायचं असेल तर बाय डेफिनेटली करू शकता. तीन हजार सहाशे त्रेचाळीसच्या वरती टिकला तर बाय करा, तीन हजार सहाशेच्या आसपास stop loss one is to one, one is to one point five आरामात टार्गेट बघायला मिळू शकतो. कशामध्ये, H D F C A M C मध्ये. ठीक आहे, त्याचबरोबर त्याच्यानंतर आपण बघूया सॉरी मुथूट फायनान्स. ठीक आहे, मुथूट फायनान्सचा जर विचार केला तर लक्षात घ्या, ओके, करंटमध्ये काय बघायला मिळते, एक चांगली खालच्या दिशेने रिजेक्शन बघायला मिळते. सो बाईंग रेंज राहू शकते का? ऑनेस्टली येस, बाईंग लेवलला हा स्टॉक राहू शकतो चांगल्या लेवलला. बाय करायचं असेल तर थोडक्यात लेवल काढायची असेल तर डेफिनेटली आजच्या जवळपास या हायच्या वरती टिकला तर बाय करा, पहिले टार्गेट एक हजार चारशे सात पर्यंत घेण्याचा प्रयत्न करा. ह्याचा तुटला तर अजून मोमेंटम तुम्हाला बघायला मिळू शकते. कशामध्ये, मुथूट फायनान्समध्ये. समजलंय का सांगा निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस थोडक्यात सरळ साध्या भाषेत, तेही प्राइस ॲक्शन आहेत, कुठे कॉल बाय करायचे, कुठे पुट बाय करायचे. आणि सो लक्षात घ्या, हे आपण जे बघतोय अभ्यासासाठी बघतोय, तुम्ही स्वतःहून सेटअप स्ट्रॅटेजी वापरून सुद्धा, म्हणजे थोडक्यात काय एक आयडिया तुम्हाला दिली आहे, तुम्हाला ट्रेड कसा बघायला मिळू शकतो. थोडक्यात काय मार्केट पॉज सिच्युएशन मध्ये, त्यामुळे आता रिझ्यूम कसं होईल हे आपल्याला बघणं गरजेचं आहे. ठीक आहे, नवीन आहात सबस्क्राईब लाईक शेअर करा, प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला विचारा. माझ्या मते इथे तुमची मी आता रजा घेतोय. धन्यवाद.